नुकतंच वैष्णोदेवी संस्थानांनी 600 करोड रुपये MBBSच्या विद्यार्थ्यांसाठी लागू केले आहेत. त्यात 8 हिंदू आहेत, फक्त एक शीख आहे आणि 42 मुसलमान आहेत. कुठे ना कुठे तुम्हाला असं वाटत नाही आहे का की हिंदूंवर अन्याय होतोय आणि या गोष्टीचा विरोध व्हायला हवा?
सर्वप्रथम मी तुमच्या न्यूज चॅनलचे आभार मानतो की हा जो तुम्ही आवाज उठवला, सुरेशजी चव्हाणके सर यांनी जो मोठा आवाज उठवलेला आहे की 600 कोटी रुपये, 600 कोटी रुपये ही सर्वात मोठी रक्कम हिंदूंच्याच कामी यावी आणि त्या त्या ठिकाणी सर्वप्रथम हिंदूंनाच प्राधान्य आणि शिक्षणामध्ये प्राधान्य भेटावं. या गोष्टीकडे आपण जर बारकाईनं पाहिलं तर हा कुठंतरी एक वेगळा प्रवाह निर्माण होतोय की बाबा 600 कोटी ही काही छोटीशी रक्कम नाही, ही फार मोठी रक्कम आहे आणि ह्याच्यामधनं जे काही डॉक्टर घडणार आहेत हे देशाचं भविष्य घडणार आहे. तर यामध्ये जे जवळपास 42 जे मुस्लिम विद्यार्थ्यांना यांनी प्रवेश दिला आहे, तर हा सगळ्यात पहिले ही प्रवेश प्रक्रिया रद्द करून पूर्णतः 50 हे हिंदूच असावेत आणि त्या हिंदू मुलांना, कारण हा पैसा सर्व हिंदूंचा आहे आणि वैष्णवी देवस्थान हे पूर्णतः हिंदूंचं श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धास्थानातून मिळणारा भाविकांकडून येणारा पैसा हा पूर्णतः हिंदूंनाच मिळावा आणि हा हिंदूंचाच अधिकार आहे, याच्यावरती इतर कुठल्याही धर्माचा अधिकार नाही, ही माझं स्पष्ट मत आहे. आणि या ठिकाणी असं बोलताना मी एवढंच सांगेल की बाबा suresh chavhanke सरांनी जो आवाज उठवलेला आहे हा खूप म्हणजे विचारपूर्वक असा या गोष्टीवरती त्यांनी लक्षपूर्वक आवाज उठवला आहे. तर त्या विषयासाठी आमचं समर्थन आहे. भारतातील, अखंड भारतातील समस्त नाथ संप्रदाय आम्ही याला समर्थन देत आहोत आणि suresh chavhanke सरांचं आभार मानत आहोत.